तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. पलूस तालुक्यातील येळावी -आमणापूर, पलूस-धनगाव रस्ता जलमय, शेतकरी, विद्यार्थी, महिलांना काढावी लागते पाण्यातून वाट. गेली आठवडाभर पडत असलेल्या मुसळधार पावसाच्या तडाख्यानंतर तालुक्यातील नाले, चरी, विहिरी, ओढे ओसंडून वाहत होते. ऊस, आगाप सोयाबीनसह अनेक पिकांचंही मोठं नुकसान झालं, तर अनेक रस्त्यांना अक्षरशः जलसमाधी मिळाली होती. आज येळावी -आमणापूर, पलूस-धनगाव रस्त्यावर ओसंडून वाहणाऱ्या काळ्या ओढ्याच्या पाण्यामुळे येथील वाहतूक विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. यामुळे नोकरदार, शालेय विद्यार्थी, महिला, नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गेली काही दिवस या मार्गावरील ओढ्याच्या पाईप बदलण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू होतं. मात्र या ठिकाणच्या भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता फक्त पाईपलाईन बदलल्यामुळे पाणी साठायचे तसे रस्त्यावर साचून वाहतूक ठप्प होत आहे. या पाण्याच्या मार्गावर असणारे भराव लक्षात घेऊन त्या ठिकाणी काढलेल्या पाईप टाकल्यास या ठिकाणी रस्त्यावरून वाहणारे पाणी थांबू शकतं, पण लक्षात कोण घेतं अशी स्थिती सध्या तरी आहे. रस्त्याच्या कामासाठी काढलेल्या खड्ड्यांमुळे या वाहत्या पाण्यातून जाणाऱ्यांच्या जीवावर बेतू शकते, असा विचार संबंधित विभागानं करणं गरजेचं आहे. धनगाव शेरी भागातील नागरिकांना बोरजाईनगर मार्गे पलूस या तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी हा अत्यंत जवळचा मार्ग आहे. मात्र पावसाच्या पाण्याने वाहतूक ठप्प आहे. तसेच हा येळावी -आमणापूर रस्ता सांगलीला जाण्यासाठी एक सोयीचा रस्ता असूनही दुर्लक्षित आहे. आमणापूर गाव हे बँक ऑफ इंडिया या राष्ट्रीयकृत बँकेच्या येळावी शाखेकडे दत्तक आहे. तरी रस्ता अभावी या बँकेशी व्यवहार करणं नागरिकांना मुश्किल होऊन बसलं आहे.